आणि कार्यक्रमात स्वागत आहे. श्रोते हो, आज आहे गुड फ्रायडे. या निमित्तानंच मसीहा भजनी मंडळ दिग्रस, तालुका राहुरी यांनी गायलेली काही प्रभू येशू ख्रिस्ताची भजनं आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. या.
प्रभू चालला हो माझा कालवरी, प्रभू चालला हो माझा कालवरी. घेऊन क्रुसाचे ओझे जड भारी, घेऊन क्रुसाचे ओझे जड भारी, ओझे जड भारी, ओझे जड भारी. रोमी शिपायाने त्याला धरिले, रोमी शिपायाने त्याला धरिले. पिलाता समोरी त्याला उभे केले, पिलाता समोरी त्याला उभे केले. अपराध नसता दोष तयावरी, अपराध नसता दोष तयावरी, दोष तयावरी, दोष तयावरी. व्याकुळ झाला खिळिले क्रुसाशी. व्याकुळ झाला खिळिले क्रुसाशी. प्राणांतिक वेदना या सोशिल्या उराशी. प्राणांतिक वेदना या सोशिल्या उराशी. विजयी झाला मरणावरती, विजयी झाला मरणावरती, मरणावरी मरणावरी. ख्रिस्त माझे प्रेम खिळे क्रुसावरी, ख्रिस्त माझे प्रेम खिळे क्रुसावरी, ख्रिस्त माझे प्रेम खिळे क्रुसावरी. खिळे हात पाय खिळे हात पाया आर पार, खिळे हात पाया आर पार, ख्रिस्त माझे प्रेम खिळे क्रुसावरी, ख्रिस्त माझे प्रेम खिळे क्रुसावरी. खिळे हात शिरी घालून या मुकुट काटेरी, वळ अंगावरी चाबकाचे, वळ अंगावरी चाबकाचे, वळ अंगावरी चाबकाचे, ख्रिस्त माझे केले बलिदान मज उदाराया, जातो ख्रिस्त पाया शरण मी, जातो ख्रिस्त पाया शरण मी, जातो ख्रिस्त पाया शरण मी.
आ, गाव दुःखाचा भरणार तूच रे, गाव दुःखाचा भरणार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा पुण्य पदरात नसे ना काही, पाप जाळ्यात काया फसेही, पाप जाळ्यात काया फसेही. आज पाप्यास उधार तूच रे, आज पाप्यास उधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे. गुंतुनी मोह पाशात स्वामी, दूर गेलो तुझ्यापासून मी, दूर गेलो तुझ्यापासून मी, तरी दीनास स्वीकार तूच रे, तरी दीनास स्वीकार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे.
बाबा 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 बाबा, हा प्याला मजपासून कर हा प्याला मजपासून कर हा प्याला मजपासून कर. बाबा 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 बाबा, हा प्याला मजपासून कर हा प्याला मजपासून कर हा प्याला मजपासून कर. का तू माझा त्याग केला, त्याग केला? शब्द तुझा मी नाही मोडला, नाही मोडला. माझी कुरतू बापा बापा, माझी नसे पुरतू हा प्याला मजपासून कर, हा प्याला मजपासून कर, हा प्याला मजपासून कर, हा प्याला. आज प्रभू मी तुला विनवितो, तुला विनवितो, माझा आत्मा तुझ सोपवितो, तुझ सोपवितो. जीव झाला आतुर बापा बापा, जीव झाला आतुर हा प्याला मजपासून कर, हा प्याला मजपासून कर, हा प्याला प्याला मजपासून कर, हा प्याला हा प्याला कर, हा प्याला.
श्रोते हो, लोकजागर कार्यक्रमात आत्ताच आपण गुड फ्रायडे निमित्त मसिहा भजनी मंडळ डिग्रस, तालुका राहुरी इथल्या मंडळींनी गायलेली प्रभू येशू ख्रिस्ताची भजनं आपण ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सुदाम बटोळे. श्रोते, हाच कार्यक्रम पुन्हा प्रसारित करू आज रात्री सव्वा आठ वाजता. तेव्हा आजच्या लोकजागर या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार.